सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत तालुक्यातील गावभेट दौरा संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आपला मोर्चा खालापूरकडे वळवला आहे. या दौऱ्याची सुरुवात साजगाव पंचायत समिती विभागातील सारसन येथून सुरुवात झाली. त्यानंतर ढेकू, आडोशी, चिंचोलीगोये, देवनावे या ठिकाणी छोटेखानी सभा घेत कार्यकर्त्यांसह जनतेशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या गावभेट दौऱ्यात अनेक मान्यवरांनी आपले मत मांडले. यावेळी सुधाकर घारे यांनी आपले मत मांडताना पुढील काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आपण उतरणार असून आपला विजय निश्चित होणार, कारण प्रत्येक ठिकाणी जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आपल्या रस्ता असो की पाणी या सर्व समस्या सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. मागील आमदारांनी काय केले यावर मी बोलणार नाही, मात्र आज इथे येऊन माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे वक्तव्य केले. यावेळी युवक जिल्हा प्रमुख अंकित साखरे, अशोक भोपतराव, संतोष बैलमारे, भूषण पाटील, शेखर पिंगले, अक्षय पिंगले यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.